नमस्कार. महिपत शिखरे हा प्रचंड घाबरलेला असतो, कारण त्याला टीप मिळालेली असते. लवकरच तुरुंगात असलेली प्रिया आता साक्षीविरोधात थेट पोलिसांना अशी काही माहिती देणार असते की ज्या माहितीनंतर थेट साक्षीला जन्मठेपही होऊ शकते. आता आपल्या मुलीला ही प्रिया कायमस्वरूपी जन्मठेप करण्याच्या तयारीत असताना महिपत शिखरेला झोपच लागत नसते आणि महिपत शिखरेने शेवटी ठरवलेलं असतं या प्रियाला आता कायमस्वरूपी यमलोकी धाडायचं. त्यामुळे महिपत शिखरे आता थेट त्या जागी पोहोचलेला असतो ज्या जागी ही प्रिया असते. प्रिया तुरुंगात असते, पण महिपतला शेवटी पोलिसांनी प्रियाला भेटण्याची परमिशन दिलेली असते, कारण महिपत हा नामांकित गुंड आहे. आणि अशातच आता अचानकपणे भेटायला आलेल्या महिपतला बघून प्रिया प्रचंड खुश होते, कारण तिला असं वाटतं की महिपत शिखरे हा आपल्याला सोडवायला आला आहे. लगेचच आता प्रिया धावत जाऊन म्हणत असते, बरं झालं तुम्ही आलात, खरंच मला खूप समाधान वाटलं, लवकरात लवकर मला इथून सोडवा. त्यावर महिपत म्हणत असतो, काय गे दीडशाने, तुला काय वाटलं मी इथे तुला सोडवायला आलो आहे? त्यावर प्रिया म्हणत असते, म्हणजे तुम्ही इथे मला सोडवायला आला नाहीत? त्यावर महिपत म्हणत असतो, हट, तुला सोडवायला येऊन मी माझ्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ का? अशातच आता प्रिया म्हणत असते, मग तुमचं इथं यायचं कारण काय आहे? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, मला अशी टीप मिळाली आहे की तू माझ्या मुलीच्या विरोधात काहीतरी पोलिसांना सांगणार आहेस आणि त्यानंतर माझ्या मुलीला काही वर्षांची जी शिक्षा आहे त्यावरून थेट तिला जन्मठेप होऊ शकते. त्यावर लगेचच प्रिया म्हणत असते, तुम्हाला चुकीची माहिती मिळाली आहे, मी असं काहीच करणार नाही आहे. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, तू काही करण्यासाठी जिवंत राहशील तेव्हाच तर काही करशील ना? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता महिपतला शेवटी प्रिया हात जोडून रिक्वेस्ट करत असते, प्लीज मला मारण्याचा प्रयत्न करू नका, खरंच मी तुमच्या मुलीच्या विरोधात काहीच बोलणार नव्हते किंवा बोलणार नाही आहे. अशातच आता महिपत म्हणत असतो, बस झालं, तुझा खेळ संपला, आता यानंतर तू तुझं पुढचं आयुष्य जगू शकणार नाहीस. आणि महिपतने खूप मोठा तलवाराचा चाचा काढलेला असतो आणि तो धावतच आता प्रियावर जात असतो. प्रिया जीवाच्या आकांताने पळत असते, कारण तिला माहिती आहे हा महिपत शिखरे खरंच डोक्याने वेडा आहे, आपण स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळायला पाहिजे. प्रिया इकडे तिकडे पळत असते आणि त्याच दरम्यान प्रिया जाऊन एका खोपट्यात लपते. त्यावेळेला महिपत म्हणत असतो, बाहेर पड, असं लपून तू किती वेळ राहणार आहेस? मी या खोपट्याला जर बाहेरून आग लावली ना तर आतमध्ये तुझी बुर्जी होऊन जाईल. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, प्लीज प्लीज असं काही करू नका. आणि तेवढ्यात आपण पाहतोय महिपत आता प्रियाला मारण्याचा प्रयत्न करणारच असतो. त्यावेळी तिथे अर्जुन, रविराज हे अचानकपणे पोहोचतात आणि या महिपतचा प्लॅन हा नेस्तनाबूत करतात. अचानकपणे आलेल्या रविराजला बघून आता महिपत चांगलाच हादरतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे म्हणजे मला या ठिकाणी आणण्याचा या रविराज आणि अर्जुनचा प्लॅन दिसतोय. आणि अशातच आता थेट रविराज म्हणत असतात, काय महिपत, तुला काय वाटलं, तूच फक्त हुशार का? अरे माझ्या माझ्या मुलीला मारण्यासाठी तू चक्क कोर्टाच्या आवारातून बाहेर येऊन पोलिसांच्या तुरुंगात जाऊन चाकूने तिच्यावर वार करणार काय? हे बघ महिपत, विसरतोयस तू. तू जर कायद्याच्या विरोधात वागत असलास ना तरी मी कायद्याच्या बाजूने लढतो, म्हणून मलाही काही गोष्टी कळतात. आता एकच गोष्ट लक्षात ठेव, इथे आणण्यामध्ये माझी तुला साथ नाहीये तर हात आहे, इथे तुला आणण्यात माझा हात आहे. हे वाक्य ऐकल्यावर रविराजला महिपत म्हणत असतो, अच्छा म्हणजे रविराज तुम्ही इथे मला आणलंय तर म्हणजे हा तुमचा डाव आहे. त्यावर आता रविराज आणि अर्जुन एकदम म्हणत असतात, हो शिकऱ्या, इथपर्यंत आणण्यासाठी आम्हाला तुला काय काय करावं लागलं हे तुला माहितीच नाहीये. तू प्रियाला मारण्यासाठी इथपर्यंत येणार याची आम्हाला खात्री होती. आणि तुला काय वाटलं, आम्ही प्रियाच्या बाजूने नसलो तरी प्रियाला असं मरू देणार नाही, कारण शेवटी ती एक व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तींना आम्ही जगूच देतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट अर्जुन म्हणत असतो, रविराज ओ आमचे सिनियर, तुम्ही फक्त यांच्याशी बोलत बसणार आहात का? त्यापेक्षा दोन फाईट मारतो मी याला. आणि लगेचच आता अर्जुनने महिपतला तुडतुड तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे तुडवायला लागल्यामुळे महिपत म्हणत असतो, अर्जुन अर्जुन जास्त शहाणपणा करू नको, मी तुझ्या बापाच्या वयाचा आहे. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, गप्प बस रे थेरड्या, बापाच्या वयाचा म्हणतोयस, वयाचा का प्रश्न नसतो, पहिली गोष्ट तू नालायक माणूस आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट महिपत म्हणत असतो, मला नालायक म्हणतोयस तू? आणि अशातच आपण पाहतोय आता महिपतला फायनली शेवटी रविराज म्हणत असतो, हे बघ महिपत, आता कोर्टाच्या कचेरीतून तुला सुटू देणार नाही मी. तुझ्यावर अशी केस टाकतो ना की त्यानंतर तुला असं वाटेल की झक मारली आणि मी या प्रियाच्या नादाला लागलो. त्यावर लगेचच आता प्रिया तिथून बाहेर येते आणि म्हणत असते, काय रे शिकऱ्या, तुला काय वाटलं, तुला बघून पळत होते का मी? आमचा सगळ्यांचा हा प्लॅन होता, फक्त बाबा लवकरात लवकर मला याच्या तावडीतून सोडवा. त्यावर लगेचच आता ठरल्याप्रमाणे रविराज म्हणत असतात, काळजी करू नकोस तू, तुझी शिक्षा पूर्ण झाली का तू इथून बाहेर पडशील. आणि अशातच आता महिपतला कॉलरला धरून तिथून आत आणण्याचा प्रयत्न केला जातो, पण महिपत शेवटी तिथून पळण्यामध्ये यशस्वी होतो. आणि अशातच आता तिथल्या फुटेजद्वारे महिपत हा प्रियावर चाकू घेऊन धावत असतो. त्या फुटेजचा वापर करून आता रविराज आणि अर्जुन पोलीस स्टेशनमध्ये त्याची नोंद करतात. इकडे महिपतला कळून चुकलेलं असतं की आता आपण पुरते अडकलो आहोत, पण या रविराज आणि अर्जुनच्या हाताला लागलो तर निश्चितच आपल्याला हे दोघं सोडणार नाहीत. त्यामुळे महिपत आता काही दिवसांसाठी आउट ऑफ अंडर व्हायचा विचार करत असतो. त्यासाठी आता तो परदेशात जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा पासपोर्ट हा जप्त केला जातो पोलिसांद्वारे आणि त्यामुळे आता त्याला कुठे बाहेर पळता येत नसतं. शेवटी आता महिपत हा स्वतःशी बोलत असतो, या प्रियाने, या अर्जुनने आणि या रविराजने माझ्या विरोधात जो काही डाव रचला होता त्या डावाला पाहता या तिघांनी माझीच चांगली आवळली आहे. त्यामुळे आता मी ना घरका ना घाटका. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये या रविराजला आणि अर्जुनला एक गोष्ट कळणं खूप गरजेचं आहे की प्रिया ही खूपच हलकट आहे. म्हणजे कशी, तर ही फक्त स्वतःचा विचार करते, स्वतःच्या स्वार्थासाठी ती काही करू शकते आणि अशा स्वार्थी लोकांपासून माणसाने नेहमी लांब राहायला पाहिजे. बाकी मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.